सध्या socialmedia वर ऑल आईज ऑन rafah he story viral होताना दिसत आहे. इतकंच नाही तर अनेक दिग्गज कलाकार आणि डिजिटल क्रिएटर्स यांनी देखील ही स्टोरी पोस्ट केली आहे. काय आहे नक्की ऑल आईज ऑन rafah हे आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गेल्या अनेक महिन्यांपासून israel आणि palestine यांच्यात संघर्ष सुरू आहे. या हिंसाचाराच्या मुख्य भागांपैकी एक म्हणजे दक्षिण गाझामधील rafah हे शहर. हमासने इस्रायलवर क्षेपणास्त्र हल्ले केले होते. त्यानंतर इस्रायलने rafah शहरावर हल्ला करून प्रत्युत्तर दिले. या हल्ल्यामध्ये गाझाच्या दक्षिणेकडील rafah शहराबाहेर रात्रभर तंबूत आश्रय घेतलेल्या किमान पंचेचाळीस जणांचा मृत्यू झाला आहे. ज्यामध्ये लहान मुलांसह palestine नागरिकांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला गेला. इन्स्टाग्रामवर चोवीस तासांपेक्षा कमी कालावधीत ही पोस्ट एकोणतीस मिलियनच्या वर शेअर केली गेली आहे. वरुण धवन, माधुरी दीक्षित, अली गोनी, समंथा, तृप्ती इत्यादींसह भारतीय सेलिब्रिटींनी त्यांच्या इन्स्टाग्राम स्टोरींवर all eyes on Rafah he post share केली असून आंतरराष्ट्रीय स्तरावर ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू ट्रॅव्हिस हेड, ब्रिटिश गायिका ले ॲनी पिनॉक, मॉडेल बेला हदीद आणि अभिनेत्री सॉईस मेनिका जॅक्सन आणि सुसान सरंडन यांसारख्या व्यक्तींनी पॅलेस्टिनींना शांतता आणि न्याय मिळावा यासाठी ऑल आईज ऑन rafah या मोहिमेला जागतिक स्तरावर पाठिंबा देत अन्यायाविरुद्ध आवाज उठवला आहे.